नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील फळ व भाजीपाला विक्रेत्यांना डॉक्टर सुशील महाजन यांच्यातर्फे छत्र्यांचे करण्यात आले आज वाटप. धुळे शहरातील यल्लमा माता मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलतर्फे घेण्यात आले नेत्र तपासणी शिबिर. व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना त्वरित जाहीर करा, असोसिएशन ऑफ बिझनेसतर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन. माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात विलासअण्णा कर्डकांचा धुळ्यात स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला सन्मान. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. धुळे शहरात जुने आग्रा रोडवर नागावबारीपासून ते थेट मनोहर टॉकीज व त्या पुढच्या मार्गापर्यंत हातावर पोट असणारे छोटे व्यावसायिक रस्त्याच्या कडेला छोटा मोठा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करीत असतात. फळ भाजीपाला हा नाशवंत श्रेणीत मोडतो. जर आसमानी संकट कोसळले म्हणजेच पाऊस पडला किंवा उन्हाचा तडाखा बसला तर त्यामुळे भाजीपाला फळ लवकरच खराब होतात. व्याजाने पैसे काढून पोटाची खळगी भरण्यासाठी भाजीपाला विकणारा हा छोटा व्यावसायिक त्यामुळे खचतो. भाजीपाला आणि फळ विकणाऱ्यांच्या या व्यथा वेदना समजून घेत शिवसेना महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांनी या छोट्या व्यावसायिकांना आधार देण्याचा, त्यांच्या डोक्यावर छप्पर देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. दरम्यान आसमानी संकटापासून या व्यावसायिकांचा व त्यांच्या भाजीपाला फळांचा बचाव व्हावा या उद्देशाने आज डॉक्टर सुशील महाजन यांच्यातर्फे फळ व भाजी विक्रेत्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमासाठी जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सह संपर्क प्रमुख हिलाल माळी, महेश मिस्त्री, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष हेमंत साळुंके, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, गुलाब माळी, भरत मोरे, मच्छिंद्र निकम, कैलास मराठे, महादू गवळी, छोटू माळी, शिवाजी शिरसाडे, दिनेश पाटील, देवा लोणारी, हरीश माळी, सागर निकम, विनोद जगताप, सिद्धार्थ करणकाड, कुणाल कानकाटे, मनोज जाधव यांच्यासह शिवसेने युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहरात प्रभागनिहाय कोणत्याही प्रकारचे फळ मार्केट किंवा भाजी मार्केट नाही आहेत, म्हणून धुळे शहरातले आपले व्यापा फळ विक्रेते बांधव, भाजी बांधव हे उघड्यावर आणि लोगाडीवर त्यांचा माल विकत असतात. प्रत्येक बांधव रोज व्याजाने पैसे काढून वेगवेगळ्या प्रकारचा माल भरतो आणि तो दिवस विकून परत आपला घर उदरनिर्वाह चालवत असतो. अशा याच्यात जर पाऊस आला किंवा ऊन आला तर तो नाशवंत माल रोज खराब होतो. म्हणून एक बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारणाच्यातनं आम्ही आज धुळे शिवसेनेतर्फे तीनशे हॉकर्स बांधवांना त्यांच्या मालाचं संरक्षण, त्यांच्या स्वतःचं संरक्षण याच्याकरता आम्ही आज छत्री वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम पुढच्या पाच दिवस चालणार आहे आणि धुळे शहरातील प्रत्येक भागामध्ये ज्या ठिकाणी फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते आहेत त्यांना आपण हे वाटप करणार आहोत. धन्यवाद.
धुळे शहरातील मालेगाव रोडवरील यल्लमा माता मंदिर येथे आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलतर्फे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत भव्य असे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी यल्लमा माता मंदिर येथील तृतीयपंथी यांनी आपले नेत्र तपासणी करून घेतले. शिवाय या शिबिरात परिसरातील महिला पुरुषांनी देखील आपले नेत्र तपासणी करून घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, भरत रोकडे, अरुण वाकडे, आसिफ शेख, मोहिम खान, सागर फुलपगारे, उमेश महाजन, दशरथ शिंदे, महेंद्र काळे, भारत कोळी, विजय पाटील, सुरेश ऐरे, शकील खाटीक यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आजचे हे नेत्रदान शिबिराचे आयोजन ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी यांनी केलेले होते.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल धुळे शहराच्या वतीने आज आम्ही नेत्र तपासणी शिबिरचे आयोजन अ, केलं आहे. भव्य असं नेत्र तपासणी शिबिराला आज सुरुवात झाली आहे आणि आम्ही असेच अ, नवीन नवीन उपक्रम हमेशा राबवत राहू. दादांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि दादांना खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासन समाजाच्या सर्व घटकांकडे बारकाईने लक्ष देत आहे, त्यांच्या कल्याणासाठी भगीरथ प्रयत्न करीत असून तसेच लक्ष महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांकडे महाराष्ट्र शासनाने द्यावे व महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना तात्काळ सुरू करावी अशी मागणी Association of Business and Commerce A B C डीतर्फे करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकारींमार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी Association of Business A B C डीचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, खजिनदार सुधाकर पाचपुते, सेक्रेटरी किशोर गिंदुडिया यांच्यासह Association of Business A B C डीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाने नुकतीच महाराष्ट्रातल्या लाडके बहिणींकरता आणि लाडक्या भावांकरता एक योजना जाहीर केलेली आहे. तळागाळातील गोरगरीब जनतेला मदतीचा हात दिल्याबद्दल मी A B C D association धुळेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी हार्दिक आभार मानतो.
महाराष्ट्र शासनाने या सर्व समाज घटकांबरोबर महाराष्ट्रातील लाडक्या व्यापाऱ्यांचा सुद्धा विचार करून महाराष्ट्रातल्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. आम्ही सुद्धा समाजाचे कमवते सपूत आहोत. विविध प्रकारचे एकवीस प्रकारचे टॅक्स गोळा करून आम्ही शासनाच्या तिजोरीत महसूल भरत असतो. म्हणूनच या सर्व योजना आजपर्यंत अव्याहतपणे सुरू आहे. परंतु एखादी व्यापारी व्यापारामध्ये फेल झाल्यास अथवा एखाद्या व्यापाऱ्याचे अपघाती निधन झाल्यास त्याचा पूर्ण परिवार रस्त्यावरती येतो. अशा दुर्दैवी व्यापाराच्या पाठीमागे शासनाचे कोणतेही आर्थिक पाठबळ नाही. म्हणून आम्ही एबीसीडी असोसिएशन धुळेतर्फे संपूर्ण महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करत आहोत की महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना सुद्धा त्वरित पेन्शन योजना जाहीर करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. महाराष्ट्र शासनाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हाला त्वरित पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी विनंती करत आहोत. जय हिंद.
शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे एस एस पी एस महाविद्यालय देवपूर धुळे येथे गुरुपौर्णिमा निमित्ताने महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान आजच्या या स्नेह मेळाव्याचे उद्घाटन माजी आमदार चिमणराव पाटील यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षता म्हणून आमदार कुणालबाबा पाटील उपस्थित होते. दरम्यान आजच्या या स्नेह मेळाव्यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. त्यात पुणे विद्यापीठातील प्रथम शिवछत्रपती राज्य युवा पुरस्कार विजेते तसेच सामाजिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर, त्याचप्रमाणे सर्व स्तरातील नागरिकांच्या सुखदुःखात धावून जाणारे माजी समाजकल्याण अधिकारी माननीय श्री विलासअण्णा कर्डक यांना या स्नेह मेळाव्यात प्राचार्य मनोहर पाटील सर यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, भारतीय संविधानाची प्रत व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर आमदार कुणालबाबा पाटील, माजी आमदार चिमणराव पाटील, प्राचार्य मनोहर पाटील सर, कुंदन वानखेडकरसह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शिवाय आजच्या या स्नेह मेळाव्यासाठी माजी विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा माझे विद्यार्थी स्नेह मेळावा आज
हा सर्वात बोल काय बोल केलाच बोलू द्या.
बरोबर आज मग अहो त्यांचा येऊ द्या हो, तुमच्या आले तर आमच्या शोभा आहे.
फोटो येऊ द्या आमचे पण सगळ्यांचे. घ्या ना, घ्या ना.
आज आमच्या एस एस यू पी एस महाविद्यालयामध्ये विद्यार्थ माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याचा आयोजनाचा योग आला आणि या ठिकाणी अप्रतिम असा कार्यक्रम झाला. मित्र हो, या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षापासून जे आमचे वर्गमित्र होते या महाविद्यालयामध्ये, चाळीस वर्षानंतर आजच भेट झाल्यानंतर फक्त आवाज ऐकला, अरे हा कर्डकचा आवाज आहे. त्यानंतर माझा मित्र हे भेटले, अरे म्हटलं का रे मित्रा, तुझी एवढी डोक्याची पांढरी सफेदी होऊन गेली, अरे तू तुला काही वाटलं का काही चाळीस वर्ष आमची काही आठवण आली का नाही? तर या स्नेह मेळाव्यामध्ये खरोखर चाळीस वर्षानंतरच्या या भेटीगाठी पाहून अत्यंत वर भरून आला. आणि आम्ही जे वर्गमित्र होतो, आम्ही सुखादुःखाच्या गोष्टी करायचो, तर आज या ठिकाणी चाळीस वर्षानंतर आम्हाला पुन्हा या स्नेह मेळा मेळाव्यामुळे आपुलकी बंधन हे जे होतं ते आलो आणि त्यानंतर एकमेकाची चौकशी करण्यात आली आत्मीयतेनं, मुलं काय करतात, मुली काय करतात, तुमचं कसं काय चालू आहे. या ठिकाणी आमचे अनेक मित्र होते. जसं रनिंग निघताना सुरुवात झाली तर मग एक एक कॅन्डिडेट कमी होत जातो. आज जवळजवळ आम्ही अडुसष्ट एकोणसत्तर वर्षाचे झालो, तरी देखील आमचे हे तरुण मित्र आज एक चिरकाल तरुण आहेत. हे आमचं सद्भाग्य. आणि ह्या पुढचा मेळावा वगैरे असा स्नेह जर राहिला तर मनुष्य संपूर्ण लॉंग लाईफ हा आनंदातच असतो. ह्या महाविद्यालयाचं असं मी विद्यार्थी असताना या इकडं ह्या विद्यार्थी असताना या महाविद्यालयामध्ये पुणे विद्यापीठातला उत्तर महाराष्ट्रातला पहिला शिवछत्रपती अवॉर्ड जेव्हा मिळाला तर सगळ्या माझ्या या मित्रांनी गुलाल उधळून या महाविद्यालयात माझी मिरवणूक काढली होती. या ठिकाणी मी अत्यंत गरीब परिस्थिती, आईवडील वारले असताना प्राचार्य कुस आपला राशी सोनवणे सर हे करडं, त्यावेळेस आंदोलन चालायचं, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ धुळ्याला झालं पाहिजे, कॉलेज बंद करा. अरे तू हे पुढारपण करू नको रे कर्डक, पहिले ग्रॅज्युएट व्हाय रे. तर पहा त्या सरांच्यामुळं मी ग्रॅज्युएशन झालं. त्यानंतर मी समाज कल्याण खात्यात अधिकारी झालो. मला राष्ट्रपती महात्मा गांधी व्यसनमुक्ती अवॉर्ड मिळालं. मला अनेक राष्ट्रीय पारितोषिक मिळालेली आहेत. पण ही जी प्रेरणा आहे कमवा आणि शिकवा, ते या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आणि हे जीवनात यशस्वी झालं ते आमचे वर्गमित्र एकमेकाचं कौतुक करायचे. हे आम्हाला पार्टी दे रे समोस्याची, हे आम्हाला अमुक. साधं विद्यार्थी म्हणून उभं राहिले इलेक्शनला, सगळ्यांना वडापाव दिला का, सगळ्यांची पार्टी इंजिनियर सी आर म्हणून निवडून आला, झालं काम. तर इतका स्नेह होता. आजही असं वाट राहिलो तर आम्ही प चौथ्या वर्षाला जाऊ. ह्या महाविद्यालयामध्ये आम्ही आज विद्यार्थी म्हणून या वर्गातच शिकत आहोत. तीच बिल्डिंग, तीच इमारत, तेच मित्र पाहून मला द्विगुणी आनंद झालेला आहे.
जुन्या आठवणी जागृत झाल्या.
मला फार आनंद होत आहे. धन्यवाद.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनेलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.